एक वाटी मूग डाळ, दोन वाटी तांदूळ. आज आपण लहान मुलांसाठी सेरेलॅक बनवूया. हे स्वच्छ आपण तीन चार वेळा पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. डाळ आणि तांदूळ धुवून झाले की चाळणीवर ते गाळत ठेवायचे आहेत आणि त्याच्यातलं पाणी नितळून गेलं, सगळं पाणी तांदळातलं आणि डाळीतलं नितळून गेलं की कॉटनच्या कपड्यावरती आपण पातळ करून घरातच सुकवून घ्यायचे आहेत. तीन ते चार दिवस तरी लागतात तांदूळ आणि डाळ सुकायला. हे आता तांदूळ चांगले सुकले आहेत आणि डाळ पण चांगली सुकली आहे. मी आता भाजून घेते. पहिल्यांदाही मी डाळ भाजते आहे. डाळीचा कलर थोडासा बदलेपर्यंत भाजायची आहे. हे बघ, असा कलर बदलायला पाहिजे. आता मी तांदूळ भाजून घेते. तांदळांचा पण थोडासा कलर बदलायला पाहिजे, इतपत भाजायचे. हा बघा, असा कलर बदलायला पाहिजे आहे. एवढा कलर बदलला की तांदूळ भाजले म्हणायचे. आता मी तांदूळ काढून घेते. तांदूळ आणि डाळ आता भाजून झालेली आहे. सगळे मिक्स करून घेतले आहेत आणि मिक्सरमध्ये त्याचं बारीक पीठ करून घेते. हे बघा, अशा प्रकारे. आणि ते चाळ बारीक चाळणीवरती ते चाळून घ्यायचं आहे. असं चाळून घ्यायचं. हे मखाण्याचं पीठ आहे, हे नाचणीचं सत्व आहे आणि हे डाळीचं आणि तांदळाचं पीठ आहे. ही ड्रायफ्रूटची पावडर आहे. ही कशी बनवली आहे ह्याचा व्हिडिओ मी चॅनलवरती आधीच अपलोड केलेला आहे. मखाण्याची पावडर आणि नाचणीचं सत्व हे दोन्ही व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. ही सगळी पीठं मी एकत्र करणार आहे. मखाण्याचं पीठ अर्धा वाटी आणि नाचणीचं सत्व अर्धा वाटी, डाळीचं आणि तांदळाचं पीठ दोन वाटी. हे सगळं मी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे आणि एका डब्यात मी भरून ते ठेवणार आहे. आठ ते दहा महिन्याच्या बाळासाठी हे कसं बनवून द्यायचं ते मी तुम्हाला दाखवते. एक गॅसवरती भांडं ठेवायचं आणि त्या भांड्यामध्ये एक पेला पाणी वतायचं, मीठ टाकायचं, तूप टाकायचं आणि पाणी कोमट करून घ्यायचं. आणि पाणी कोमट झालं की जे आपण पीठ तयार करून ठेवलेलं आहे ते दोन चमचे टाकायचं कोमट पाण्यामध्ये आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. ढवळत राहायचं, घुटळा व्हायला द्यायचे नाहीत. चांगलं शिजवून घ्यायचं. सात आठ मिनटं तरी बारीक गॅसवरती चांगलं शिजवून घ्यायचं.
सारखं ढवळत राहायचं. आता मी ड्रायफ्रूटची पावडर टाकते आणि हे चांगलं शिजवून घ्यायचं. हिला आपण खीर म्हणूया. हे पौष्टिक खीर आहे लहान मुलांसाठी, आठ ते दहा महिन्यांसाठी मुलांना सेरेलॅक थोडक्यात म्हणजे खूप चांगलं आहे हे. मुलं आवडीने पण खातात. माझा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असं पीठ तुम्ही बनवून ठेवलात तर एक महिना पण टिकतं. आठ ते दहा महिन्याच्या मुलांना ही खीर तुम्ही दिवसातून दोनदा देऊ शकता. नाचणीचं पीठ, मखाण्याचं पीठ आणि ड्रायफ्रूटची पावडर ही तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन ह्याचे व्हिडिओ तुम्ही बघू शकता आणि त्या पद्धती तुम्ही बनवून घेऊ शकता. सहा महिन्याच्या मुलांसाठी पण हे तुम्ही पीठ वापरू शकता, पण ते तुपामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आणि पातळ बनवायचं आणि मुलांना द्यायचं. ह्या खिमटीमध्ये मी वरून तूप टाकलं आहे, तर सहा महिन्याच्या मुलांसाठी तुपामध्ये पीठ भाजून घ्यायचं आणि पातळ बनवायचं. धन्यवाद.